दरम्यान इंडिया आघाडीच्या पत्रकार परिषदेतून उद्धव ठाकरेंनी महायुतीवर गंभीर आरोप केले. जिथून भाजपला कमी मतदान होण्याची भीती आहे, तिथल्या लोकांच्या बोटांना आधीच शाई लावली जात असल्याचा आरोप ठाकरेंनी केलाय. तर भाजप सत्तेत आल्यास संघावरही बंदी आणेल असा टोलाही ठाकरेंनी लगावला.
काही ठिकाणी अशा तक्रारी आल्या, ज्या तक्रारी आम्ही निवडणूक आयोगाकडे केलेल्या आहेत, की ज्या वस्त्यांमधनं मतदान होण्याची शक्यता भाजपला कमी वाटते, तिथल्या काही लोकांना आधीच ते बोटाला शाई लावतायत. म्हणजे ही शाई बाहेर आली कशी, तोही एक निवडणूक आयोगाकडे आम्ही प्रश्न उपस्थित केलेला आहे. आधीच बोटाला शाई लावली म्हणजे ती व्यक्ती ही मतदान करूच शकणार नाही, एवढ्यापर्यंत यांची मजल गेलेली आहे. तो अभी इतना ही बाकी है, वो आरएसएस को भी नकली आरएसएस कह देंगे कल उठकर. और मुझे तो अभी आरएसएस को खतरा महसूस हो रहा है मुझे, क्योंकि आरएसएस को वो उसके ऊपर वो बंदी लगाएंगे. म्हणजे जर का ते असं म्हणतात की राम मंदिरावरती काँग्रेस बुलडोजर चलाएगी, तो आरएसएस पर बैन भाजपा लगाएगी.